इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
कसबे डिग्रज येथील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये प्रवेशोत्सव कार्यक्रम जल्लोषात संपन्न झाला. येथील रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूलमध्ये पाचवी ते दहावी पर्यंत आलेल्या सर्व नवोदित विद्यार्थ्यांचे हलगीच्या तालावरती स्वागत करण्यात आले. यावेळेस विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रवेशद्वाराजवळ ओवाळण्यात आलं. फुलांच्या पाकळ्या टाकून व आकाशात फुगे सोडून स्वागत करण्यात आले. हलगी वाद्याबरोबर शाळेचे झांज पथक समाविष्ट झाले होते. शाळेचे मुख्याध्यापक व विभागीय अधिकारी अशोकराव शिंदे यांनी सर्वांना गुलाब पुष्प, वह्या, पुस्तके देऊन स्वागत केले. यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील व लक्ष्मीबाई पाटील यांच्या प्रतिमेचं उपस्थित पालक व मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी शासकीय अधिकारी म्हणून उपशिक्षण अधिकारी गीता शेंडगे मॅडम, स्कूल कमिटीचे अध्यक्ष मोहनराव देशमुख, आदर्श पुरस्कार प्राप्त मुख्याध्यापक बागल सर, पर्यवेक्षक एस बी गायकवाड, सर्व शिक्षक आदी उपस्थित होते.